गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झालं करायचे आपण हा जरा असं. तर आज आहे ना थोडं महत्त्वाच्या विषयावर मला बोलायचं आहे बरं का. काय नाही आपलं, मी जेव्हा Sangita Ankush gaikwad यूट्यूबच्या लाईव्हला राहते त्याविषयी मला बोलायचं आहे. काही लोक मला खूप घाण घाण कमेंट टाकतात की कपड्यावर बोलतात, कशावर कशावर बोलतात, भाषेवर बोलतात. तर मी विनाकारण कधीही कोणाला शिवीगाळ करत नाही. जेव्हा मला काही लोक शिवीगाळ करतात तेव्हाच मी शिवीगाळ करणार हा. आणि सांगायची गोष्ट म्हणजे हे लोक मला कपड्यावर समजा खूप असलेली असलेली घाण घाण शिवीगाळ करतात, तर यांना हेच सांगणार, हे जे एवढे मला घाण घाण कमेंट करतात का यांच्या माई बहिणी काय असं पूर्ण म्हणजे असं लपटलेल्या असतात का काय माहिती पूर्ण कपड्यामध्ये. हां, आणि हे जेव्हा मला इकडे घाण घाण कमेंट टाकतात ना तेव्हा यांच्या माई बहिणी तिकडून काळ तोंड करून आलेल्या असतात. खरी गोष्ट सांगायची मला आहे ना त्या बिचाऱ्या यांच्या माई बहिणीवर मर्यादा येते, कारण की हे एवढे नीच लोक, त्यांची नजर एवढी घाण आहे, यांची एवढे विचार घाणत. तर मी म्हणते हे यांच्या माई बहिणीला आणि मुलीला सुद्धा सोडित नसते. घाण कमेंट करणार या स्पेशली लाईव्हला, त्यांच्यासाठी माझा हा व्हिडिओ. आणि राहिलं कपड्याची गोष्ट, तर हे बघा आपला भारत देश स्वतंत्र आहे, इथे सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, आपण आपल्या मनाने आपण जगू शकतो, कपडे घालू शकतो. तर म्हणजे तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, यायचं आणि घाण कमेंट टाकायची. तर मला खरंच म्हणजे हे बोलायचं की यांच्या माई बहिणी किती सुरक्षित असतात, त्यांच्याच घरामध्ये त्यांच्यावाले कारनामे होत असतील आणि हे करीत असतील हे बांडगुळ लोक. दुसऱ्या देशाचं बघा, अमेरिका, जपान, काय जे काय आहे ना बाहेरचे लोक होते, काय नेपाळ, बाहेरचे जे आहेत समजा जे मोठे मोठे देश आहेत, तिथं कपड्यावरून कधीही कोणाला बोलले जात नाही आहे. तिथं आहे ना जे चालू आहे ते काय एज्युकेशन, शिक्षण, जे काय आहे ना कसं म्हणजे समजा पुढं जायचं आहे. हे भारताचे जे लोक आहेत का हे सतत मागं खेचणार आणि सतत जातीवर, धर्मावर आणि कपड्यावर बोलणार. तू हे नको लावू, तू टिकलीवर पण मला बोलते, तू ह्या जातीचीस, तू त्या जातीचीस. म्हणजे याचे जे मानसिक रोग इथे जे मला घाण घाण कमेंट टाकतात का ते मानसिक रोग आहेत आणि मला हे असले घाण घाण कमेंट टाकतात. असो काही फरक नाही पडत मला, पण खरंच याच्यामुळं आहे ना समजून जा आता तुम्ही, खूप वाईट गोष्ट आहे. आणि हो अजून पण सांगणार, इथं भारत देशामध्ये संविधान लागू आहे. हो तुम्ही म्हणता संविधान लागू तर आम्ही पण बोलू शकतो, बोला, पण आहे ना जरा सोचून समजून बोललं पाहिजे माणसाने. तुमच्या घरी पण तुमच्या माईला काय तुम्ही मान सन्मान देता रे नालायक हो. चला टाका एक एक कमेंट.